तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भाऊ Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल, स्क्रीनवरती पण दिसत असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावनो. आज आपण काय केले कडक असं तुम्हाला दिसत असेल भावनो, पोर्ट्रेटमध्ये, जसं की मोबाईलची जी स्क्रीनमध्ये तुम्ही आता बघत असाल व्हिडिओ, ओके, त्या स्क्रीनमध्ये आपण काय केले भावनो, पूर्ण कडक असं बॅनर डिझाईन केलेलं आहे. इंस्टाग्रामला पोस्ट किंवा तुम्ही फ्लेक्स पेंटिंग बॅनर डिझाईन करू शकता. हाय क्वालिटी रेझोल्युशन आपण प्रोव्हाइड करत असतो आपल्या डिझाईनमध्ये. ओके, लक्षात घ्या. तर काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड असणार आहे भावनो, नेहमीप्रमाणे पासवर्ड तीन स्टेपमध्येच असतो भावनो, लक्षात घ्या. ओके, तर भीम जयंतीनिमित्त आपण काय केले, कडक अशी शुभेच्छुक पोस्ट केलेली आहे, स्टँडीमध्ये पोस्ट केलेली, लक्षात घ्या. ओके, त्याचे भावनो मी जे इंस्टाग्रामला किंवा जर तुम्ही बघितलं असेल, मी ऑलरेडी एक पोस्ट केले सेम डिझाईनची, तीच डिझाईन मी तुम्हाला काय केलेली आहे आज घेऊन आलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, तर मी थंबनेल पण जो आहे तो आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला वगैरे शेअर केला होता. तिथे बरेच जणांचे कमेंट आले होते की भाऊ कधी व्हिडिओ येईल, तर व्हिडिओ येईलच भाऊ, बघू शकता आता आलेला व्हिडिओ, तर लवकरात लवकर बघून घ्या. Okay, P L P file पण पूर्ण तुम्हाला एडिटेबल असणार आहे. फ्लेक्स प्रिंटिंगची साईज सांगून देतो कशी घ्यायची भाऊ. ओके, फ्लेक्स प्रिंटिंगची साईज घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे इंचेसमध्ये येऊन इथे साईजमध्ये जाऊन काय करायचं आहे, इथे जी विड्थ असणार आहे ती विड्थला काय करायला लागेल तुम्हाला, जर समजा आता दहा बाय सहा फूटचा बॅनर असेल तर दहा फूटला हाईट करायची, दहा दहाला काय करणार एकशे वीस इंच, बारा फूट म्हणजे सॉरी बारा इंच म्हणजे एक फूट. ओके, असे दहा फूट म्हणजे किती आले एकशे वीस इंच, आणि विड्थ असणार आहे आपली सहा, म्हणजे इथं आपण नॉर्मल साईज बघू शकता, तो काय घेतले आहे विड्थ घेतलेली आहे आठ आणि बारा. तुम्हाला मी फ्लेक्स प्रिंटिंगची साईज नॉर्मलमध्ये सांगून दिलेली आहे. ओके, ओके करूया. ओके केल्याच्यानंतर आहे ते जा बॅनर आहे ते आहे तसं सेट होईल. ओके, बॅकग्राऊंडला बघू शकता डिफॉल्ट कलर घ्यायचा, लक्षात घ्या. पहिलं तुम्ही कधी पण सुरुवात डिझाईन जर करत असाल नवीनच, तर काय करायचं माहिती आहे, नॉर्मल एक डिझाईन म्हणजे कोणताही कलर घेऊन टाकायचा आणि त्या कलरनुसार मग डिझाईन बनवायला सुरुवात करायची किंवा सॅम्पल वगैरे बघायचे, लक्षात घ्या. ओके, तर हे आपण काय केले कलर फिल, नॉर्मली एक कलर फिलचं ऑप्शन आहे इथे बघू शकता फाईलच्या बाजूला, हे सर्व इफेक्ट आहेत, लक्षात घ्या. जे तुम्ही एकदम कडक डिझाईनमध्ये जे यूज करता ना ते सर्व इफेक्ट इथे मी तुम्हाला सांगून देतो, लक्षात घ्या. हे बघू शकता सॉलिड कलरमध्ये आपण हा नॉर्मल एक प्लेन कलर आहे. जर तुम्हाला ग्रेडियंटमध्ये घ्यायचं असेल तुम्ही ग्रेडियंट वगैरे घेऊ शकता. पॅटर्न जर घ्यायचं असेल फोटोशॉपमध्ये जे पॅटर्न असेल तेच इथे येते, लक्षात घ्या. तर तुम्ही जो एक नंबरचा जो सॉलिड कलर आहे म्हणजे नॉर्मल कलर पूर्ण बॅकग्राऊंडला फील होतो, लक्षात घ्या. ओके, तो कलर आपण बघू शकता नॉर्मली स्काय ब्लूच्या म्हणजे त्याच्या जवळपास असा कलर आहे, लक्षात घ्या, तो कलर घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. पुढे याच्यानंतर आता डायरेक्ट आपण बॅकग्राऊंडवरती गेलेले, लक्षात घ्या. ही पी एन जी लेअरमध्ये बघू नका, ह्या पी एन जी नंतर आलेले आहेत. जेव्हा आपण पूर्ण बॅकग्राऊंड बनवून त्याच्यानंतर मटेरियल ॲड केल्याच्यानंतर थोडं क्रिएटिव्हिटी करायचा टायमिंग आला आहे ना, त्याच्यानंतर हे जे काही लेअर तुम्हाला दिसते ते आलेले आहे. आता आलेलं आहे बॅकग्राऊंड. ओके, हा जो बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड तुम्हाला मी दाखवतो नॉर्मलमध्ये. ओके, बघू शकता हा बॅकग्राऊंड आहे, तुम्हाला पिंटरेस्टवरती भेटून जाईल नॉर्मल. जर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून जर सर्च केला कशावरती सर्च करणार म्हणून गुगलवरती जायचं आणि सर्चचं एक पॅनल आहे, लक्षात घ्या, वरती तुम्हाला दिसत असेल. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला हा बॅकग्राऊंड भेटून जाईल पिंटरेस्टला. ओके, पिंटरेस्टवरती जाऊन काय करायचं, डाउनलोड करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि ॲड केल्याच्यानंतर इथे बघू शकता असे बरेच सारे इफेक्ट आहेत, त्याच्यामध्ये चॉईस करून बघायचा कोणता इफेक्ट चांगला होतो. त्याच्यामध्ये बघू शकता कलर डोज हा जो इफेक्ट आहे ना एक नंबर आहे, लक्षात घ्या. जास्त डिझाईन आपल्या ह्याच्यावरतीच आहेत. ओके, तुम्हाला इथे दिसून येतील. नंतर हा झालेला बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंड झाला त्याला लॉक म्हणून घ्या. त्याच्यानंतर आता पुढे येऊया, थोडं आपल्याला क्रिएटिव्हिटी, अजून थोडा डार्कनेस हवा आहे आपल्याला. तर डार्कनेससाठी आपण काय केलं, लायब्ररी, लायब्ररीची एक बुक आहे. ओके, तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदम लायब्ररीमध्ये म्हणजे त्यांची एकदम कडक वगैरे जी काय होती वगैरे ते जिथे सर्व अभ्यास वगैरे करायचे, त्या त्यामुळे आपण काय केले त्यांची जी ही जी पी एन जी आहे, ओके, म्हणजे एक इमेज आहे ती ॲड याच्यामध्ये केलेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता सेवन्टी टू. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं, ही झाली यांची पी एन जी. आता झालेली किती, दोन, टोटल दोन बॅकग्राऊंड झालेले आहेत, याच्यामध्ये ॲड केले, सॉफ्ट लाईटचा इफेक्ट दिलेला आहे, लक्षात घ्या. आता आपण सुरुवात करणार आहे आपल्या पी एन जीला. व्हिडिओ स्किप करून बघू नका, पासवर्ड कुठेही असू शकतो, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता पी एन जी आपण ॲड केले, ही बघू शकता पी एन जी. ही पी एन जी तुम्हाला pixellabमध्ये पूर्ण क्रॉपमध्ये भेटेल. जर तुम्हाला पूर्ण एकदम टोटली पी एन जी पाहिजे ती पण भेटून जाईल आपल्या photoshopमध्ये लेअरमध्ये, लक्षात घ्या, कारण की मी मटेरियल हाय क्वालिटीमध्ये एच डी प्रोव्हाइड करत असतो. ओके, त्याच्यानंतर लेन्स मारलेले आहे, लेन्स बघू शकता, त्याच्या बॅकग्राऊंडला पण लेन्स प्रोव्हाइड केले. ओके, इथे बघू शकता. त्याच्यानंतर पुढे येऊया, सेम सेकंड दुसरी पी एन जी आपण ह्यामध्ये ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता. अशा काय चार पाच चार ते पाच अशा डिझाईनमध्ये आपण काय केले, सेम पी एन जीचा वापर करून कडक डिझाईन क्रिएट केलेले आहे. जास्त पी एन जीचा वापर आपण केलेला नाही आहे, लक्षात घ्या, कारण की ज्या नॉर्मल आहेत, ज्या ठराविक म्हणजे जसं की मेन मेनच असे जे पी जी आहेत जे एकदम कडक लुक देत आहेत डिझाईनला, तेच आपण काय करतोय वापरतोय, लक्षात घ्या. नाही तर बरेच आहेत, पन्नास प्लस आपल्याजवळ H D P N G आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल, इथे बघू शकता. आता गौतम बुद्धांचं भावानो बॅकग्राऊंडला बघू शकता, त्याचा पण आपण कलर डोज नॉर्मल जर तुम्ही बघितला तर हा बघू शकता, हा असा आहे, लक्षात घ्या. जर त्याला आपण इफेक्ट दिला कलर डोजचा तर बघू शकता तुम्ही असा एकदम बॅकग्राऊंडमध्ये सेट होऊन जातो. ओके, तुम्हाला एकदम हाय क्वालिटीमध्ये मी प्रोव्हाइड करत असतो, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघून बघत नाही. ओके, बरेच जण व्हिडिओ डोळ्यांनी बघतात, कानाने ऐकत नाही. मी एवढं आठ ते नऊ मिनटं बोलूनसुद्धा काही उपयोग नाही, लक्षात घ्या, कारण की नॉर्म दिवसभरात तर मला दहा ते पंधरा ते कॉल पासवर्ड भेटत नाही ह्याच्यासाठी येतात, लक्षात घ्या. ऑर्डर तर बाजूलाच राहिली, ऑर्डरवाल्यांचं ते काही प्रश्न नाही, पण पासवर्डसाठीच फोन एवढे येत आहेत भावांनो, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे लेन्स आहेत. ओके, आता हे लेन्स आपण यामध्ये ॲड केले. इथे फ्लॅग बघू शकता, तुम्हाला माहीत असेल. ओके, हा जो फ्लॅग आहे तो आपण काय केलं यामध्ये ॲड केलेला आहे. कोणत्या डिझाईनमध्ये अजून यूज केलेला नाही आहे, जो या डिझाईनमध्ये आपण यूज करतोय, कारण की थोडी क्रिएटिव्हिटी करायची आपल्याला, नॉर्मल डिझाईन बनवायचे, जास्त काही झाकमाक वगैरे करायचं नाही आहे. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे जे लेन्स आहे ना, त्याच्यानंतर हे लेन्स सर्व ॲड केल्याच्या नंतर हे लेन्सचा भावना भरपूर उपयोग आहे आपल्या डिझाईनमध्ये. ओके, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी याचं म्हणजे प्रत्येक कोणती पण डिझाईन असू दे, लेन्सशिवाय मी तर पुढे जात नाही. ओके, त्याच्यानंतर अजून एक तीन नंबरची पेनची बघू शकता, एकदम चेअरमध्ये विराजमान तुम्हाला दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, यांची आपण काय केले ॲड केले पी एन जी. बघू शकता झूम करून नसेल दिसत, एकदम दाखवून देतो. ओके, बघू शकता एकदम हाय क्वालिटी आहे. ओके, फुल एकदम एच डी बघू शकता तुम्ही. प्रिंटिंगला जर काढले ना, जरी झूम करून पहा जराही फाटणार नाही. जर फाटली तर भावांनो नक्कीच कमेंटमध्ये बोलून टाका, पण कमेंट ऑफ ठेवतो, कसं बोलाल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे एवढं झाल्याच्यानंतर आता आपण सुरुवात करणार टाईप टायपिंगला, कारण की आपल्याला मेन तर टायपिंग टायपिंग पण समजलं पाहिजे, कुठे टाईप करायचं, कुठे जागा ठेवायची. ओके, तर टायपिंगसाठी बघू शकता ही कॅलिग्राफी आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, जी तुम्हाला कोणीच कॅलिग्राफी वगैरे देणार नाही पी एस डी फाईलमध्ये. ओके, जे आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व भेटून जाते बघू शकता. ओके, मी पण भावांनो बरेच विचार केलेला आहे कॅलिग्राफी घेण्यासाठी, लक्षात घ्या. त्याच्यानंतर जाऊन आपल्यालाही भेटलेली आहे. त्याच्यानंतर हे पुढे बघू शकता ही झाली कॅलिग्राफी. त्याच्यानंतर आता आपण वरती लिहिणार आहे, तुम्हाला माहिती असेल. ओके, जे काय असेल ते सर्व यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त वगैरे जे काय असेल, विश्व महा विश्वरत्न महामानव तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे टेक्स्ट आपण यामध्ये ॲड करतोय. ओके, आता जे तुम्ही बघितलं असेल एकदम स्टार्टिंगला बॅकग्राऊंडच्या आधी, ओके, ते आपण काय केले ते हे अशोक चक्र तुम्हाला माहीत असेल ते आपण यामध्ये ॲड केले आहे. ओके, फोर्टी नाईन. ओके, त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर ह्याला आपण बघू शकतो एकदम कडक असं सूर्यासारखं लुक दिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल सनचे रिफ्लेक्शन जसं असतं ना म्हणून त्या पद्धतीने आपण यामध्ये ॲड केलं आहे. त्याच्यानंतर आता पुढे येणार आहे हे झालेलं आहे सिग्नेचर पण आपण यामध्ये ॲड केले आहे. दिसत असेल तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सिग्नेचर, पण याला आता टेक्चर आपण तुम्हाला दाखवतो कोणते कोणते प्रोव्हाइड केले. ओके, इथे बघू शकता इफेक्ट्स एवढे सारे प्रोव्हाइड आहेत, बघू शकता हे ऑन आहेत. स्ट्रोक दिलेले आहे, स्ट्रोक बघू शकता. एंटर शॅडो म्हणजे आतल्या बाजूला शॅडो दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल कोणता शॅडो आहे, व्हाईट आहे, कलर डॉच केलेला आहे. इंटर ग्लो, इंटर ग्लो म्हणजे व्हाईट म्हणजे आतल्या बाजूला ग्लोईंगसारखा इफेक्ट येतो, स्किनसारखा, लक्षात घ्या. कलर ओव्हरले म्हणजे नॉर्मल कॅलिग्राफी आहे. जर समजा एक पी एन जी असेल तर पी एन जीला नॉर्मल कलरमध्ये डिप्ले तुम्हाला करायचं असेल तर कलर ओव्हरले वापरावं लागेल. ओके, त्याच्यानंतर ड्रॉप शॅडो, ड्रॉप शॅडो तुम्हाला माहीत असेल, जास्त काही सांगायची गरज नाही, कारण की ड्रॉप शॅडो तर ही नॉर्मल शॅडोसारखी यूज करते. ओके, आता राहिले खाली इथे बघू शकता. ओके, आता इथे बघू शकता आपण हे काय लिहिलं आहे, जे काय आरक्षण वगैरे जे त्यांनी भावना सुविधा दिली आहे आपल्या, तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या पण काय केले एक पी एन जी यामध्ये क्रिएट करून ॲड केलेली आहे. खाली आता शुभेच्छुकांसाठी जागा पण सोडली आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, अभिवादक जे की शुभेच्छुक असणार आहेत तुम्हाला दिसत असेल आपले श्री सुनील शंकर शेळके, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. ओके, व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावनो, व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. ओके, बघू शकता एकदम कडकमध्ये हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये प्रोव्हाइड तुम्हाला मी करून दाखवलेली आहे. रेझोल्युशन आपण तीनशे ठेवलेलं आहे. जर तुम्हाला फ्लेक्स प्रिंटिंगला डिझाईन द्यायची असेल रेझोल्युशन त्याचं ठेवा कमीत कमी पंच्याहत्तरच्या आतमध्ये, म्हणजे साठ सत्तर पंच्याहत्तर एवढं ठेवू शकता. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये भावांनो. ओके, तुम्हाला ते एकदम कडकमध्ये दिसते ट्वेंटी फाय. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात. नक्कीच नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. व्हिडिओमध्ये पी एल पी व पी एस डी फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. पासवर्ड तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. धन्यवाद.